नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस विषयी अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस याचे वारे संपूर्ण देशामध्ये वाहत आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाच टप्प्यामध्ये ही निवडणूक होत आहे आणि पहिला टप्पा जो आहे तो एकोणवीस तारखेला संपूर्ण विदर्भामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, या निवडणुकीकरिता आपले जे शिक्षक बांधव आहे यांची बऱ्याच शिक्षकांची आपल्या ड्युटी असते किंवा कर्तव्य असते, तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर निवडणूक कर्तव्यावर असलेल्या प्रत्येक शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वाची ही माहिती असणार आहे, मतदान केंद्रावरील कामे. तर मित्रांनो, या संदर्भात आपलं प्रशिक्षणसुद्धा झालेलं असेल किंवा या अगोदरसुद्धा आपण बऱ्याचदा हे कर्तव्य बजावलेलं आहे, प्रत्येकजण यामध्ये निपुण आहे, तरीसुद्धा आपणाला आपल्या मोबाईलमध्ये एक महत्त्वाची ही माहिती ठेवावी लागणार आहे किंवा ती आपल्या कामात येणार आहे, तर ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे. निवडणूक कर्तव्यावर असलेल्या प्रत्येक शिक्षकांसाठी ही महत्त्वाची माहिती असणार आहे. मतदान केंद्रावर कोणकोणती कामे आपल्याला करावी लागणार आहे, मतदान सुरू व्हायच्या अगोदर कोणती कामे असणार आहे, त्यानंतर कोणती कामे असणार आहे, याचं संपूर्ण प्रशिक्षण जरी झालेलं असेल तरी आपण एक महत्त्वाची एक पी डी एफ मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ती पी डी एफ आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला सेव्ह करून ठेवायची आहे. तर त्या पी डी एफची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहे. तर पहिला जो टप्पा असणार आहे तो एकोणवीस एप्रिल हा पूर्ण विदर्भामध्ये असणार आहे. त्यानंतर सव्वीस एप्रिलचा दुसरा टप्पा असणार आहे, त्यानंतर सात मे, त्यानंतर तेरा मे आणि वीस मे असे पाच टप्पे असणार आहे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे महाराष्ट्रामध्ये. तर मित्रांनो, यासाठी आपल्या बऱ्याचशा शिक्षक बांधवांचे कर्तव्यावर त्या नंबर लागलेले आहे किंवा त्या इलेक्शनची ड्युटी लागलेली आहे, तर त्या संदर्भात ही महत्त्वाची एक माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि ती जी पी डी एफ आहे ती कुठून आपल्याला डाउनलोड करता येईल या हे सुद्धा माहिती मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर लगेचच आपण आता ती पी डी एफ बघणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्व शिक्षक बांधवांना निवडणुकीची ज्यांचं कर्तव्य आहे किंवा ज्यांची ड्युटी लागलेली आहे त्यांना सर्वांना शुभेच्छा. आणि आता आपण ही पी डी एफ बघणार आहोत, यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे, नेमकं आपल्याला काय करायचं आहे. आपलं प्रशिक्षणसुद्धा झालेलं आहे मित्रांनो, आपण सर्वजण यामध्ये निपुण आहात, तरी पण आपल्या मोबाईलला ही पी डी एफ ठेवा. तर बघा, थोडक्यामध्ये याची माहिती आपण जाणून घेणार आहोत आणि ही पी डी एफ आपण कुठून डाउनलोड करायची ते सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी आपल्याला सांगणार आहे. तर बघा, मतदान पूर् पूर्वीचा दिवस जो असणार आहे त्यामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे, जोडपत्र अनुसार मिळालेल्या साहित्याची नोंद करायची आहे. C U B U V V V PAT, address tag, special tag, paper seal, strip seal याची खात्री करून घ्यायची आहे. त्यानंतर बी you ceiling उमेदवारांच्या नावासमोर योग्य आहे का ते सर्व पाहून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते आपल्याला मतदानाच्या पूर्वीचा दिवस जो आहे त्यानंतर तिथे करायचा आहे. मतदान केंद्रात गेल्यावर आपल्याला काय करायचं आहे बघा, केंद्राची खोली तीच आहे का ते सुद्धा कन्फर्म करून घ्यायचं आहे. केंद्राबाहेर चुना मारायचा आहे. केंद्राबाहेरील मतपत्रिका इशारा बोर्ड लावायचा आहे. लिफाफे तोंडावरील बाजूस सोडून सील करा. सर्व फॉर्मवर सही शिक्का मारून आवश्यक ती माहिती भरून ठेवायची आहे. त्यानंतर मतदानाच्या दिवशी सकाळी साडेपाच वाजता आपल्याला काय काय करायचं आहे याचीसुद्धा माहिती इथे दिलेली आहे. ई व्ही एम जोडणी वगैरे करायची आहे, कशा पद्धतीने करायची याचे डेमोसहित संपूर्ण प्रशिक्षण वगैरे आपलं झालेलं आहे. तरी पण आपल्या मोबाईलला ही जर पी डी एफ असली तर आपण तिथे पाहून घेऊ शकतो. तर बघा, संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे अगदी सविस्तरपणे. त्यानंतर बघा, व्ही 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 पॅट जो आहे ड्रॉप ड्रॉपबॉक्स वाचून बॅलेट स्लिप बाहेर काढा. तर स्टेप बाय स्टेप इथे सर्व माहिती दिलेली आहे. उमेदवार निहाय स्लिपची मोजणी करा. त्यानंतर नागपूर रिझल्टचा ताळमेळ घ्या घाला. संपूर्ण माहिती इथे लिहिली आहे. आणि यासाठी मित्रांनो जे काही फॉर्म्युले वगैरे लागणार आहे ते सुद्धा इथे दिलेले आहे. अगदी सविस्तरपणे ही पी डी एफ तयार करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप इथे दिलेली आहे ॲरोच्या सहाय्याने. अशा पद्धतीने आपल्याला तिथे करून घ्यायचं आहे. तर बघा, आपणाला संपूर्ण ही माहिती या पी डी एफच्या सहाय्याने इथे मिळणार आहे. तर बघा, मतदान संपल्यानंतर काय करायचं आहे बघा, टोटल बटन दाबा व एकूण मतदानाची खात्री करा. सी यूवरील क्लोज बटन दाबा, टोटल पहा, सी you switch off करा, व्ही व्ही पॅटचे बटन आडवे करा, B U C U V V PAT connection काढा, केसमध्ये केसमध्ये ठेवा, सील करा. सतरामध्ये नोंदवलेल्या लाल अक्षराला आडवी रेषा मारा, प्रतिनिधीच्या सह्या घ्या, नमुना व्ही एम थ्री सर्व प्रती भरा. एक तक्ता अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचा आहे. तो तक्तासुद्धा इथे या पी डी एफमध्ये दिलेला आहे. त्यानंतर बघा, केंद्राध्यक्ष जे आहे म्हणजे प्रेसायडिंग ऑफिसर, त्यांनी कोणकोणते फॉर्म भरायचे आहे ते सुद्धा इथे दिलेले आहे. अगदी सविस्तरपणे इथे माहिती दिलेली आहे. तर ही माहिती आपल्याकडे असली तर आपल्याला म्हणजे चुकीनं जर काही जर आपलं विसरलेलं झालं तर आपल्याला ही जर पी डी एफ राहिली तर आपण तिथे पाहून घेऊ शकता. तर बघा, महत्त्वाची जी आकडे आकडेवारी आहे जे काही असणार आहे, बऱ्याचशा आकडेवारी आपल्याला द्यायच्या असतात तिथे, तर ते सुद्धा कोणकोणते असणार आहे इथे दिलेलं आहे. आणि टक्केवारीसाठी जे काही फॉर्म्युला असणार आहे ते सुद्धा इथे दिलेला आहे. तर मित्रांनो, त्यानंतर बघा, मतदान यंत्र व मतदान साहित्य ताब्या ताब्यात ज्यावेळेस घ्यायचं आहे त्या ते सुद्धा माहिती इथे आहे. आपल्याला नेमून दिलेल्या के केंद्राचे साहित्य आहे का हे आपल्याला तपासून घ्यायचं आहे. त्यानंतर कन्सेंट सील आहे का हे सुद्धा तपासून घ्यायचं आहे. साहित्य ताब्यात घेतल्यावर मॉक पी घेऊ नये. त्यानंतर M to B U slide switch पहा. संपूर्ण माहिती जी आहे ती इथे दिलेली आहे, कशा पद्धतीने आपल्याला काय काय करायचं आहे. तर त्यानंतर सी यूवरील टोटल बटन दाबून एकूण म मतांची संख्या नोंद करा. संपूर्ण स्टेप बाय स्टेप इथे माहिती दिलेली आहे अगदी सविस्तरपणे. त्यानंतर मतदानाच्या दिवशी ई व्ही एमबाबत करावयाची स्टेप बाय स्टेप कृती, तर हे सुद्धा खूप महत्त्वाचं असणार आहे मित्रांनो. मतदानाच्या दिवशीची ही कृती असणार आहे आणि हे स्टेप बाय स्टेप असणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे हे आपण जाणून घेऊ. किमान दोन प्रतिनिधी असावे. सकाळी सहा वाजता मॉकपोल करा. त्यानंतर ई व्ही एमची जोडणी करा, B U V V PAT C U. त्यानंतर B U V V PAT मतदान कक्षात ठेवा, सी यू या तीन नंबरच्या टेबलवर ठेवा. त्यानंतर व्ही व्ही पॅटचा काळा नॉब उभा करा, सी यूला स्विच ऑन करा. सुरुवातीला दिलेल्या सात पेपर स्लिप चे स्टेटस पाच असल्याची खात्री करा, सी you clear करा, सी आर सी करा. त्यानंतर टोटल बटन दाबून झिरो मताची खात्री करा. त्यानंतर बी यूवर किमान पन्नास मते द्या. दिलेल्या मतांची पी डीने उमेदवारनिहाय नोंद करा. सी यूचे क्लोज बटन दाबा. त्यानंतर सी यूचे रिझल्ट बटन दाबा. उमेदवारनिहाय मिळालेल्या मतांची नोंद पी आर ओने घ्या, प्रेसायडिंग ऑफिसर ते घेतील. तर हे सर्व माहिती मित्रांनो आपणाला प्रशिक्षणामध्ये दिलेली आहे. दोनदा प्रशिक्षण झालेलं आहे, तर सर्वांना ही माहिती आहे, सर्वजण आपण यामध्ये निपुण आहात. तरी पण ही जर पी डी एफ आपल्याकडे राहिली तर एखादी गोष्ट जर आपण विसरलो तर आपल्याला या तिथे बघायला अगदी सोपं होणार आहे आणि प्रत्येकाकडे असायला पाहिजे अशी ही पी डी एफ आहे. खूप सुंदर अशी पी डी एफ आणि अगदी सविस्तरपणे इथे सर्व गोष्टीची माहिती दिलेली आहे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. तर मित्रांनो ही जी पी डी एफ आहे या पी डी एफची डाउनलोड लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. आपल्या सर्व बांधवांची ज्यांची इलेक्शन ड्युटी आहे किंवा निवडणुकीला ज्यांचं कर्तव्यावर कर्तव्य आहे त्या सर्वांना या कर्तव्यासाठी हार्दिक शुभेच्छा. आणि ही पी डी एफ आपल्या मोबाईलला ठेवा, जेणेकरून आपण कुठलीही गोष्ट तिथे विसरला तरी आपल्याला ती लक्षात येणार आहे. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.